हॅलो.
हॅलो.
श्री स्वामी समर्थ ताई. <chuckles>
हो, श्री स्वामी समर्थ ताई.
हां, तुम्ही बोललात की मी असते बारा वाजेपर्यंत जागी म्हणून म्हटलं.
हो आहे.
हं, हं.
म्हणलंच होते होते जागी असते अकरा साडे अकरा बारा पर्यंत.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हम्म हम्म हम्म.
मग आता करू शकता ना शेअर की तुम्हाला आराम करायचा आहे?
नाही नाही नाही, आहे जागी, मी शेअर करते ना, मीच म्हणलं होतं ना तुम्हाला.
हं. हो, हो, हो.
तुम्ही जेवला वगैरे ना?
अ, मी रात्री म्हणजे आता सध्या आम्ही ते अ, फक्त ज्यूस घेतोय कसला पण.
हा. हो.
रात्री जेवत नाहीयेत दोघं जण आम्ही.
हा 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 हा.
<chuckles>
अच्छा अच्छा, तेच काय जे असेल ते ना, ज्यूस का काय घेता म्हणला नॅचरल.
हां, म्हणजे आता सध्या ते आमचं चालू आहे ना अ, अ, नॅचरोपॅथी ट्रीटमेंट हां, मग त्याच्यात आहे पंधरा दिवस रसाहार करा.
हा हा. हा हा. अच्छा हा.
<chuckles>
आणि आता दत्त जयंती आहे ना.
हो, हो, हो. तेच तुमच्या अनुभवाचे तर सगळेच वाट बघतायत.
हं, हं.
<chuckles>
मग तो कर्दळीवनचा अनुभव आहे ना, तो उद्या हा म्हणजे ते दत्त जयंती.
हां, तो उद्या सकाळी येईल तुमचा. ताई तो अनुभव मोठा असल्यामुळे काय झालं, तीन दिवस तो अपलोडच होत नव्हता.
अच्छा होय.
म्हणजे किती तीन दिवस झाले तो टाकलाय मी YouTubeला.
हा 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 हा.
तर मला वाटलं तो होऊन जाईल पोस्ट. पण तो काय
मग त्याचे दोन करा ना.
नाही पण ते एकत्र तुम्ही सांगताय ना ते खूप सुंदर आहे ताई.
हा मग तेच त्याच्यासाठी तर ते लिंक लागते ना मग.
हो, हो. म्हणून मला तो वेगळा करायचा नव्हता. पण त्याला तीन दिवस लागले अपलोड व्हायला.
हा हा हा.
ते आता मला ते नोटिफिकेशन आला तो उद्या सकाळी येईल तो.
हा.
<chuckles>
असं होतं हो जास्ती मोठं असल्यावर.
हां, हां. मोठा असल्यावर असं होतं.
हा हा हा. ते मला वाटलं दोन भाग करताल. मग ती अ, पूर्व
नाही, नाही. कारण इतका सुंदर आहे तो ताई, की मला ते मी रिपीट-रिपीट ऐकलं, तर मग बाकीच्यांना का मी अ, गॅप करून ऐकू देऊ ना.
हा हा हा. हा हा नाही, ते पण आहे ना.
हं.
पूर्व माहिती सांगितली तरच पुढचा अनुभव समजेल ना.
हां. आणि अतिशय अप्रतिम आहे अनुभव आणि त्यानंतर पण मी किती जणांचे अनुभव ऐकले ते कर्दळी वनातले.
हा ना.
प्रत्येकाला वेगळा अनुभव येतो हो ताई.
हा ते युट्यूब वर आहेत ना त्याचे अ, कर्दळीवन म्हणून आहेत.
हो. बरोबर.
हम्म हम्म हम्म.
तेच मी त्यानंतर खूप सर्च करून ऐकले ते अनुभव.
हा त्यांचे व्हिडिओ पण आहेत ते आतले जाणारे वगैरे.
हो, हो, हो.
हा गुहेतले परत आज होतात.
अरे म्हणजे चार पाचशे लोकं राहू शकतात त्या गुहेत एवढी मोठी गुहा आहे.
हा आहे. मो- मी म्हणलं नाही का दोनशे माणसं तर सहज राहतात.
हो.
पण एका वेळेस एवढी लोकं जात नाहीत, जस पन्नास सत्तरचाच ग्रुप असतो.
हां, हां, हां.
हा कारण एवढ्यांचं मॅनेजमेंट होत नाही ना आपलं.
बरोबर आणि मोठे-मोठे दगडं वगैरे ठेवून तिथे स्वयंपाक करणं.
करायचा आणि जाताना ते सामान घेऊन जायचं.
हो, साधी गोष्ट नाही एवढ्यांची शिदा सगळी न्यायची बरोबर.
हो मग मॅनेजमेंट.
काय ओ ताई एकेकाचे अनुभव ऐकावे.
त्याचे तर चार पाच भाग होतील अजून, म्हणजे आमच्या त्याच्यात अजून दुसरे बरेच अनुभव आहेत त्याचे.
मला सांगा ताई ते नंतर. कळू दे सगळ्यांपर्यंत.
हां, ते तुम तुम्हाला मग मी म्हटलं ना की ह्याचे ह्याच अनुभवाचे चार ते पाच व्हिडिओ होतील.
हो ना, नक्की सांगा ते.
हो, परत त्यांचे आमचे म्हणजे अनुभव, तिथले अनुभव कथन.
हो, हो. तुमच्या ग्रुपचे सगळे. हां.
आमच्या ग्रुपचे तुम तुमचा आमचा पण थोडे थोडे हे व्हायचं ना, अ, की तु तुम्हाला काय कसं वाटलं म्हणजे येऊन.
हां. हो, हो. हो ना. त्या पक्ष्याचं तर मला इतकं आवडलं welcome.
मग प्र-
<laughs> खूप छान वाटतंय.
<laughs> मग अहो, अशा छोट्या छोट्या गोष्टी तर खूप- बऱ्याच घडलेल्या असतात. अ, छोटी वाटते पण ती छोटी नसते, ती नंतर आठवलं ना की आपल्याला ती प्रेरणादायी गोष्ट जाणवते मग.
हो. हां. अगदी, अगदी.
आणि एक त्याच्यातून हे पण बोध झाला, म्हणजे आपण मनात म्हणत असतो ना मी की आता अ, अक्कलकोटमध्ये महाराज आहेत, मग आता एवढं कर्दळी वनातलं मॅनेजमेंट तिथे जायची अ, काय गरज असते हा एवढं.
<unintelligible> हां. हो. <laughs>
तर मी पण मनात म्हणायची महाराज पण आपल्याला ओरडतील ना की मी अक्कलकोटमध्ये आहे तर कशाला इतकं अ, तकलीफ करत यायचं.
पण हं. अ, अ, लांब जातंय. हां, हां. त्रास घेऊन जाते.
पण त्याचं ते उत्तर होतं त्याचं की मला राग नाहीये, म्हणजे आनंद आहे तुम्ही आलात.
अतिशय. हो ना.
हा आनंद आहे.
किती म्हणजे अगदी पाऊल ठेवल्याबरोबर तो सुगंध आणि ते अगदीच प्रत्येकाचं वेगळं आणि बघा त्या पक्षाचं म्हणजे किती जणांना तो अनुभव आणि आणि ते तुम्हाला पण त्यांनी दिला तोच अनुभव.
हो. हो.
म्हणजे ना ताई काय म्हणजे काय बोलावं ह्या निसर्गाला, की काय ती शक्ती आहे स्वामींची.
हां. शक्ती शक्ती आणि आपल्याला मग हे बरं वाटतंय ना की महाराजांना आलेलं आवडलंय.
हां. आवडलंय.
हा, आवडलंय, नाहीतर मग आपल्याला पण.
आणि ताई एवढ्या म्हणजे एवढ्या आतमध्ये त्या वनात त्यांचे ते पावलं आणि ते सगळं बघून तर मी शॉक झाले ताई.
हम्म. हो. हा एक पाऊल आहे अहो तिथे असा रस्त्यात जाताना.
हो, ते एक पाऊल आहे आणि त्याच्याभोवती गोल केलाय. हो.
हा गोल केलाय मग तिथे करतात ना पूजा अशी.
बरोबर.
आणि अजून त्याच्यामध्ये पण एक अनुभव आहे, आता तो अनुभवात घ्या नाही तर मी तुम्हाला तो वैयक्तिक सांगेल की ते अ, आता हा अनुभवात घेणार का तुम्ही?
हां, हां. नाही सांगा ना. हो, हो.
नाही नाही, नुसतं सेव्ह करून ठेवा वाटला तर. म्हणजे तिथे जेव्हा अं, पूजा चालली होती, दत्तयाग. हा आता हा ग- असा याग चालला होता, म्हणजे आता मी ते लक्ष ठेवलं.
अच्छा, हां. हं.
आता प्रत्येक जण आपापला अ, प्र- विचार असतो आणि ती पूजा चालू होती.
प्रत्येकाचे वेगळे विचार असतात. बरोबर आहे.
हा आणि आता थोडीशीच जागा होती तिथे आणि जो धबधब्यातून पाणी पडत होतं ना, आता एवढा मोठा, खूप मोठा होता.
हो, हो. हां.
सर्वांनी एका बाजूला महिलांनी, एका बाजूला पुरुषांनी तिथे आंघोळ केली म्हणजे. आणि पण ना मग ते एखादा हुशार असतात किंवा असते बुद्धी, मग ते म- ते म्हणायचे की तुम्ही बल बारीक लक्ष देऊन बघितलं का, ते धबधब्यातलं पाणी पडतंय पण जाताना कुठे दिसतंय का?
हां, हां, हां. हं. हां. हां,
हां, अशा काही गोष्टी आमच्या पण लक्षात यायच्या नाही.
बघा. अय्या!
वाहताना कुठे दिसतंय का? तर ते पाणी वाहताना दिसायचं नाही.
अय्या!
हां, जिथे दगडावर आम्ही अंघोळ केला पण ते खालीच गुप्त व्हायचं. खाली.
बापरे!
वाहत नव्हतं. हां, मग धबधब्यांमध्ये फरक आहेत. आपण पिकनिक स्पॉटला जातात ते धबधबा वेगळा होता आणि इथला वेगळा होता.
बघा. वेगळा असतो.
म्हणजे ती पाताळ गंगा होती.
बरोबर. अय्या!
ती तिथे उगम पावली हां आणि ती खालून जमिनीतून पुढे शैल्याला निघालेली.
ते खालून वाहत असेल. हां. बापरे!
हां, ते त्यांनी एक अ, होते गृहस्थ म्हणजे तर ते असे प्रत्येक जण काय-काय बघितलं का नीट निरीक्षण करून मग लक्षात आलं, अरे हो, आपण कुठे बारीक बघितलं की हे धबधब्यातलं पाणी कुठं जातंय म्हणून.
हां. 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 बघा. बापरे! खरंच शक्ती आहे ना ताई महाराजांची.
हां आणि अ, एक म्हणजे आता मी लक्ष आणि दत्त एका तामणात दत्ताची एकाने मूर्ती आणली होती एका व्यक्तीने.
हां, हां.
काय आता हौस असेल प्रत्येकाची आणि त्यांनी पण ती पूजा करत होती त्याच्यात.
हां.
आणि असं बसलेलं होतं ना असं आता ते जंगलच ना मग खालीवर असतं आणि तो एक छोटासा पाण्याचा ओळ त्यांच्या बाजूने वाहत होता असा वरून आणि ते दत्तयाग वगैरे झाला ना, त्यांची मूर्ती ना अशी पडली खाली.
बरोबर. हां, हां. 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 अरे!
हां, त्या चिखलात म्हणजे चिखलच ना खाली आणि इकडे कसं निरूपण चाललेलं होतं म्हणजे दत्त महाराजांचं महात्म्य सांगत होते आणि ती व्यक्ती डाव्या हाताने ती मूर्ती शोधत होती हात घालून-घालून.
बरोबर. बरोबर.
पण मग ती त्यांच्या हाताला मूर्तीच लागत नव्हती दत्त महाराजांची.
आई गं! अगं बाई! हां.
मग त्या दुसऱ्या व्यक्ती विचारत होता की लागली का? सापडते का? तर म्हणत होते नाही. मग ती दोघं मिळून त्या त्यांनी बराच वाटतं तो चिखल आणि पाणी अ, उपसला किंवा बघितला आणि नंतर त्यांनी तो विषय सोडून दिला.
हां. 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 हां.
की त्यांना ती मूर्तीच सापडली नाही. खाली कुठे गेली ती.
अरे, अरे, अरे! बघा.
हां, म्हणजे परत त्या दत्त महाराजांनी दाखवून दिलं की मी इथे आहे म्हणून.
बापरे! हो. ते त्यांच्या ठिकाणी त्यांना नेलं आणि तिथे ते म्हणजे गायब झाले.
असं त्यांचं ते चाललं होतं. हां. मूर्ती म्हणजे नाहीच त्यांच्या हाताला लागली. मग ते मी काय आता ते एकामेकांचं असतं ना आपण जास्त बोलत नाही त्यावेळेस.
बघा ताई. हं, बरोबर.
खुणा केल्या आणि मग त्यांनी ते शोधायची पण सोडून दिली होती. मग मी एकदा परत विचारलं सापडली का?
अरे बापरे!
तर म्हणले नाही अजून बघतोय अजून आणि तोपर्यंत म्हणजे आमचं कसं ते नियोजनच होतं ना तीन वाजायला लागला ना की सूर्य खाली जायला लागला.
त्यावेळेत निघायचं तिथून. हो.
सूर्य तीनलाच खाली त्यांनी सांगितलं होतं काही पण करायचं आपण अडीच पावणे तीनला बाहेर पडायचं इथून चालू म्हणजे इथून आम्ही काय तिथे जास्त केलं नव्हतं.
हां. हं.
थोडासा मसाले भात केला होता आचार्यांनी आणि तो अ, थोडंसं ते दर्शन ते काय पूजा वगैरे झाली पण ती घड्याळाकडे लक्ष होतं ते.
हं.
की अडीच पावणे तीनला म्हणले चारला प्राणी बाहेर पडतात.
बरोबर, बरोबर.
बाकी काही नाही. वाघ बाहेर पडतात ना.
बरोबर.
अ, आणि दोन दऱ्या म्हणल्यावर ते सूर्यकिरण पोहोचले नाही की अंधार दिसतो.
बरोबर. अंधार, बरोबर.
हां, ही सिक्युरिटी होती. म्हणले कशाला महाराजांना कोड्यात टाकायचं आपण.
बरोबर.
आपण आपल्या शिस्तीने जायचं. मग ते सारख्या शिट्या मारतच होते की आवरा म्हणून पटपट बाहेर पडा.
ओह!
पावणे तीनला ते काहीच नाही म्हणले, क- कमी म्हणजे उरकायचंच काही पण केलं. म्हणजे आधीच बजावून सांगितलं होतं म्हणजे सिस्टमॅटिक चार पाच जणांनी लगेच पूजा मांडली पण अ, दुसऱ्या ब्राह्मणांनी मंत्र सुरू केले पण ते दत्तयाग पूर्ण केला पण हा ते पण पार पाडलं होतं.
वाह! ओह! किती फास्ट ना म्हणजे त्यांचं किती नियोजन छान बघा.
हम्म. हो हो नियोजन खूप सुंदर होतं.
हां.
नियोजन खूपच छान होतं त्यांचं. मग सांगितलं ना ह्याचेच दोन दोन तीन तीन व्हिडिओ बनतील नियोजन.
<clears throat> हो.
प्रत्येकाला वैयक्तिक कसा अनुभव आला.
खरंय, खरंय. हो, ते सगळे तुमच्या ग्रुपचे सगळे अनुभव सांगा हां ताई.
कशी हा हा ते तर आहे मग आता जसे जसे अ, द- हे होत म्हणजे होतच ना ते कर्दळीवन आहेच तसं.
हं. हो.
एनर्जीच खूप होती ना ऊर्जा.
खरंय, खरंय बाबा.
ऊर्जा होती ना एक एक दीड वाजेपर्यंत तर हे माणसं झोपली नव्हती. पुरुष माणसं तर नव्हतीच झोपली.
बापरे! <chuckles>
हो नाही दीड पावणे दोन वाजेपर्यंत आणि जे आयोजक होते त्यांनी पण सांगितलं होतं की आपल्याला ना परत योग येणार नाही.
हां.
उद्याचा कुणी सांगितलंय म्हणून दोन मुक्काम ठेवले होते.
बरोबर. हो?
दोन मुक्काम होते वनचे हो.
मग तिथे कसे काय ते एवढ्या मोठ्या वनामध्ये कसं काय?
काय मग ते सांगितलं ना ज्यांनी काय गुरुचरित्र वाचलं मग त्या त्यांना ते समजलं की असं असं ठिकाण आहे.
हं.
मग अ, तेच पाच सहा दत्त भक्त एक एक येत असतात.
हो, हो.
मग परत आता मी कसं तुम्हाला अ, त्याची माहिती दिली असं असं ते पसरलं.
बरोबर. हो.
आणि अ, जेवढे जेवढी दत्तभक्तीचा ग्रुप तयार झाला ना मग तो.
नाही, नाही बरोबर आहे. पण त्या गुहेतच राहिले ना म्हणजे रात्रीचे?
हो हो गुहेत राहिलं.
समोर ती आग पेटवून ठेवली रात्रभर.
हा हा राहायची सोय आहे आणि पाण्याची सोय आहे मुख्य पाणी पाणी.
अच्छा. तेच महत्वाचं असतं आणि.
हा हा पाणी होतं मग ती छान सोय आहे राहायची. आणि जरा मोठा ग्रुप ठेवलेला म्हणजे जेणेकरून भीती वाटत नाही.
बरोबर.
पण जातात काही जण अ, एक शैल्यवर्ण ग्रुप आला होता एक चार पाच जणांचा पण ते मुक्कामाला नाही आले.
बरोबर. हं. अच्छा.
त्यांनी काय केलं त्या व्यंकटेश किनाऱ्यापासून सकाळी त्यांनी सांगितलं आम्ही कसं आलो.
हं. हां.
त्यांनी सहाचीच पहिली जी बोट सुटली त्यांनीच ती चार जण आली होती.
अच्छा.
आणि ते दहा किलोमीटर ते गुहेत गेले नाही. खाली उतरले नाही ते पंधरा किलोमीटर अंतर कर्दळीवनात म्हणजे आम्हाला ते भेटले म्हणजे आणि त्यांनी ते लगेच त्यांनी दर्शन घेतलं असं ते रिटर्न फिरले.
अच्छा. हां, हां. अच्छा.
म्हणले नाही आम्ही असंच करतो, आम्ही दर्शन घेतो, काय थोडीशी पूजा करतात आणि लगेचच परत ते फिरतात.
हां.
म्हणजे पंधरा जायचं आणि पंधरा यायचं. असं तीस किलोमीटर ते अंतर कापतात.
बापरे! बापरे!
हो, पण तीनच्या आधी ते सुद्धा तीनच्या आधीच अ, बाहेर पडतात.
कमाल ना.
अडीच तीनच्याच हो तीनच्या पुढे कोण सुद्धा नव्हतं.
बाप
शेवटी आम्हीच होतो.
हं. बापरे!
म्हणजे आमचा ग्रुप मोठा होता ना म्हणून काही वाटत नव्हतं आणि ती बाकीचे चार चार पाच पाच जण ती जरा आमचा ग्रुप बघितल्यावर त्यांना जरा हायसं वाटलं, की आहे कोणतरी.
<chuckles> हां. अग- हां. बरोबर, बरोबर.
हां, मग म्हणलं आमच्या भरपूर आहे. मग ते म्हणले आम्ही नाही थांबणार. अ, त आमच्या दत्तयाग थोडासा बघितला त्यांनी आणि अ, पुढे चालायला त्यांना पायाला ताण पडणार ना जरा.
हं. हां, हां. बरोबर, बरोबर.
लगेच फिरायचे अर्ध्या एक तासात म्हणल्यावर.
कमाल आहे, कमाल आहे.
हां, तसे पण काही ग्रुप येत होते म्हणजे एकमेका एकमेकांशी संवाद साधत होते ना.
हां, किती छान.
हम्म, संवाद साधत होते. तुम्हा तुम्हाला काय कसं वाटतं तेवढ्याच वेळात भेट झाली की हां.
खूप छान. हां, तेवढ्या क्षणामध्ये पण काही-काही यांना अनुभव येऊन जातात ना पटकन.
हं, हो, हो, हो.
काय भाग्यवान ताई तुम्ही.
त्यामुळे हां.
तुमचं गेल्या जन्मीचं काहीतरी मोठं पुण्य आहे.
हं, ते मी दोन हजार तीन ला वाचलं होतं मासिकात. म्हणजे मासिक आमच्या अक्कलकोटचीच यायची. तेव्हा ठरवलेलं की नाही आपल्याला जर संधी मिळाली तर जायचं.
हां.
पण माहिती काहीच नव्हतं की हे जंगल आहे म्हणून.
जायचं. हो ना, हो ना.
काहीच माहिती नव्हतं.
<chuckles> तर त्यामुळे
पण जेव्हा प्रत्यक्ष बघितलं तेव्हा अरे बापरे! हे तर खूप मोठं जंगल आहे.
बापरे!
हं, पण ती तपोभूमी होती ना, मग आपण अ, दोन जंगलांमधला फरक पण समजला ना आम्हाला.
खरं. समजला.
की आपण एवढी एरवी पिकनिकला जातो ते जंगल आणि हे जंगलमध्ये जमीन आसमानाचा फरक होता.
हां. <unintelligible> फरक आहे. खरं आहे, खरं आहे.
हं, हं, सुंदर. अजून तुमच्या फरक असतो आणि अ, वाटलं पण नव्हतं की जिथे मा- वारूळ आता शेवटी ते कथानक तसं जसं असतं तसंच आपण चालतो, की ज्या वारुळात महाराज प्रकट झाले तिथे आपण पोहोचू म्हणून.
तपोभूमीचा एक वेगळाच फरक असतो ना ताई. खरं आहे, खरं. बरोबर. हो, खरं आहे.
हं.
पण ते फुलपाखरांचं वगैरे सांगितलं ना तुम्ही अप्रतिम, अप्रतिम ताई.
हो, हो. फुलपाखरांचं पण. हं.
खूप छान आहेत तुमचे अनुभव.
हं.